देवेंद्र फडणवीस पंतप्रधान होऊ शकतात का? एक असं नाव ज्यांनी महाराष्ट्राचं राजकारण बदललं, आता देशाचं नेतृत्व करायला तयार आहेत का?
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत
तुम्हाला काय वाटतं, ते मोदी शहा यासारखे मजबूत स्थान मिळवू शकतील? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधूया, पण शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण काही खास गोष्टी उघड करणार आहोत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी महाराष्ट्रात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. मेट्रो प्रकल्प, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग आणि शेती विकास यासारख्या योजना त्यांच्या दूरदृष्टीचा भाग होता. विरोधकांनी त्यांना दिल्लीचा बाहुला म्हणाले, पण फडणवीसांनी त्यावर शांतपणे काम करून उत्तर दिले. त्यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्रातील भाजपच्या संघटनेचं बळ वाढलं. देवेंद्र फडणवीस यांची दिल्लीतील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी विशेष जवळीक आहे. ही जवळीक त्यांना राष्ट्रीय राजकारणात मजबूत स्थान देऊ शकते. मोदी शहा हे त्यांच्या नेतृत्व कौशल्यावर विश्वास ठेवतात आणि म्हणूनच त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावरून हटवलं तरी उपमुख्यमंत्रीपद म्हणून पुन्हा जबाबदारी दिली गेली. मात्र फडणवीसांच्या वाटचालीत सगळं सोपं नव्हतं. विरोधकांनी त्यांच्यावर ब्राह्मण वर्चस्ववादी असल्याचा आरोप केला. तसेच अनेक वेळा त्यांच्या योजनांवर टीका झाली, जसे की पूर व्यवस्थापन किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरील उपाय. पण विरोधकांना शांत करत त्यांनी आपलं काम सिद्ध केलं. पंतप्रधान होण्यासाठी काही गुण महत्त्वाचे असतात: रणनीती, नेतृत्व आणि लोकांना जोडण्याची क्षमता. फडणवीसांकडे हे सगळं आहे का? त्यांचा शांतपणा, प्रभावी वक्तृत्व शैली आणि निर्णय घेण्याची क्षमताच त्यांना यासाठी योग्य बनवते. पण मोदी शहा यांच्यानंतर भाजपमध्ये अनेक दावेदार आहेत. योगी आदित्यनाथ, हिमंत बिस्वा शर्मा किंवा स्मृती इराणी. या स्पर्धेत फडणवीस कोठे उभे राहतील? त्यांचे नेतृत्व कौशल्याचा महाराष्ट्राबाहेर कितपत प्रतिसाद मिळतो हे महत्त्वाचं ठरणार आहे. पण त्यांचं वर्चस्व यश हे महाराष्ट्रातील राजकारणावर अवलंबून आहे. पण त्यांचं सर्वस्वी यश हे महाराष्ट्रातील राजकारणावर अवलंबून आहे. महाराष्ट्राच्या बाहेर त्यांची लोकप्रियता मर्यादित आहे. याशिवाय भाजपमध्ये अनेक मोठे नेते आहेत. त्यांची राष्ट्रीय स्तरावर मोठी ओळख आहे. अशा परिस्थितीत फडणवीस यांना संधी मिळणे कठीण होऊ शकते. फडणवीस पंतप्रधान होतील की नाही हे काळ ठरवेल, पण एक गोष्ट नक्की, त्यांच्या नेतृत्वशैलीने आणि कामगिरीने ते एक महत्त्वाचं नाव ठरलेले आहे. आज मोदी शहा यांच्यानंतर नेतृत्वाची चर्चा झाली की त्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. तर मग तुम्हाला काय वाटतं, फडणवीस पंतप्रधान होण्यासाठी योग्य उमेदवार आहेत का? तुमचं मत नक्की कळवा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.